Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कळंब शहरातील हिमालय बार आणि लॉजवर कळंब पोलिसांनी धाड टाकून अनैतिक देह व्यापार प्रकरणाचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत चार पीडित महिलांची सुटका करण्यात आली असून विजय कदम, प्रशांत काळे आणि सलाउद्दीन शेख या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारी छापा मारला असता पोलिसांनी आर्थिक फायद्यासाठी महिलांना वेश्या व्यवसायात करण्यास भाग पाडल्याचे आढळले. कळंब पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपींवर भारतीय दंडसंहिता कलम एकशे त्रेचाळीस, एकशे चौवेचाळीस आणि अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे छप्पन अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सुटका केलेल्या महिलांना पुनर्वसनासाठी योग्य मदत व संरक्षण देण्यासाठी प्रशासन आवश्यक पावले उचलत आहे. या प्रकरणाचा अधिक तपास कळंब पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कळंब, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.